मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो आणि माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांना विनंती करतो की आपण सर्व पत्रकार बांधवांसोबत संवाद करावा. धन्यवाद.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या धाराशिव शहराच्या या नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा जो वचननामा आहे त्याचं विमोचन आपण करणार आहोत. आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे शहरातील प्रत्येक घरामध्ये आवर्जून जाऊन तिथे चर्चा करून लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्यामध्ये बऱ्यापैकी यश संपादन झालेलं आहे. आणि अडचणी समजून घेत असताना येणाऱ्या काळात धाराशिवमध्ये आपल्याला काय करून हवंय हे देखील आपण समजून घेतलंय. या दोन्ही बाबींवरती पुढच्या काळामध्ये प्रभावीपणे काम करायचं आम्ही ठरव ठरवलेलं आहे. प्रत्येक बाबीचं नोटिंग आणि पूर्ण माहिती आम्ही संकलित केलेली आहे. हे जे काही आम्हाला जनतेकडनं, नागरिकांकडनं कळालं त्याच्या अनुषंगाने वचननाम्यामध्ये नेमकं आम्ही काय करणार आहोत पुढच्या पाच वर्षामध्ये ते आम्ही आवर्जून नमूद केलेलं आहे. विमोचन झाल्यानंतर आपल्याला देखील हा वचननामा जो आहे तो बघता येईल आणि त्याच्यामध्ये अधिकांश गोष्टी ज्या अपेक्षित आहेत त्या घेतल्या गेल्यात. चुकून काही राहिलं असेल, आपण काही सुचवलं, नागरिकांनी काही सुचवलं तर ते देखील आपण निश्चितपणे घेणार आहोत. याच्या पलीकडे जाऊन दोन मोठे प्रकल्प आपण हाती घ्यायचं ठरवलंय. ते दोन्ही विषय जे आहेत ते आपल्या वचननाम्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या बाबतीमध्ये आत्ता आम्ही नियोजन केलेलं आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये एकदा त्याचा डी पी आर झाल्यानंतर आपल्या पुढे आम्ही ती संकल्पना वेगळ्या पद्धतीने मांडणार आहोत. दोन विषय, त्यापैकी एक म्हणजे धाराशिव जे आपलं शहर आहे त्याचा सगळ्याच बाजूने विकास व्हावा, सर्वच बाजूने जे वेगवेगळे ज्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनीला योग्य आणि चांगला भाव मिळावा, त्या रेटमध्ये वृद्धी व्हावी. बऱ्याच वेळेस काय होतं, कुठल्या तरी एका भागाचा विकास होतो आणि मग त्याच भागामध्ये लोक जे आहेत ते कमर्शियली कॉन्सन्ट्रेट होतात, तिथले भाव वाढतात आणि इतर भागामध्ये मात्र तुलनेमध्ये जे रेट्स आहेत जमिनीचे ते कमीच राहतात. त्यामुळे सगळ्याच बाजूने विकास व्हावा म्हणून धाराशिव शहराला रिंग रोड करण्याच्या बाबतीतली आपली एक जुनी संकल्पना होती, ती आता अंमलात आणण्याच्या बाबतीत आम्ही निर्णय घेतला आहे. आणि नावच रिंग रोड आहे, सगळ्याच बाजूने गोल असं गोलाकारामध्ये आपल्याला कनेक्टिव्हिटी, वेगवेगळे आपले जे हायवेज आहेत, मग ते स्टेट हायवे असतील, नॅशनल हायवे असतील, त्याला कनेक्टिव्हिटी आणि शहरातनं लगेच बाहेर पडता येईल, रिंग रोडने शहरातल्या दुसऱ्या भागात सहज जाता येईल, अशा पद्धतीचं नियोजन आपण करतोय. रस्त्याची कामं तर हाती घेतोयच आपण. ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि सी सी टी व्हीच्या बाबतीत नऊ कोटी ऐंशी लाखाची निविदा आता काढण्यात आलेली आहे आणि आपल्या शहरामध्ये मोठ्या संख्येने C C T V camera आणि त्याचं सॉफ्टवेअर उपलब्ध असेल. कंट्रोल रूम स्वाभाविक आहे, ते एस पी ऑफिसला असणार आहे. आणि आपल्या शहराचं पूर्ण नियोजन जे आहे,
आहे त्याचं स्वरूप कसं असणार आहे, कारण चढ उताराचा डोंगराचा काही भाग त्याच्यामध्ये आपला येणार आहे, ते नेमकं कशा स्वरूपाचा असणार आहे आता काय?
नाही नाही हा आम्ही आता संकल्प जो आहे तो जाहीर केला आहे.
हम्म, हम्म.
हे करण्याच्या बाबतीत आम्ही आता ठरवलंय कसं करायचं, याचा डी पी आर लवकर आम्ही सादर करू तुम्हाला.
आता एक हजार विमानाची खरेदी, त्यातनं उत्पन्न आपल्याला वाढ होईल, जसं की लातूरमध्ये अं, रेल्वेची बोगी वगैरे आली त्या स्वरूपात.
नाही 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 परत एकदा समजून सांगतो, आपल्या भारत देशामध्ये एक हजार विमानं विकत घेण्याच्या ऑर्डर देण्यात आलेल्या आहेत.
हम्म.
हे विमानं आल्यानंतर त्याचं पार्किंग, त्याचं रिपेअर आणि मेंटेनन्स याला मोठे एअरपोर्ट लागणार आहेत. त्या अनुषंगाने आपली जी हवाई धावपट्टी आहे त्याची लांबी पार्क करता येतील आणि त्याचं जे काही रिपेअरचं काम आहे ते देखील आपल्या भागामध्ये घेता येऊ शकेल. मला वाटतं स्पष्टता आली आहे.
नाही, पण मेकॅनिकल इंजिनियर कारण ते म्हणजे अब्रोडपासून आपल्या इथं कोर्सेस चालू करावं लागतं.
असं काही नाही, देशभरामध्ये जिथे जिथे एरोनॉटिकल इंजिनिअरिंग चालू आहे तिथले काही इंजिनियर येतील, बाकी साधे इंजिनियर असतात.
हां, पुण्या मुंबईवरून जावं लागतं.
इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्सचे हे नेहमीचेच असतात. एरोनॉटिकल इंजिनिअरिंग हा विशिष्ट त्यातला एक भाग आहे, बाकी नॉर्मल लोकच असतात.
ह्याच्यामध्ये स्मशानभूमीचा जो विषय आपण घेतला आहे, त्याच्यामध्ये फक्त वडार समाज आणि पारधी समाजाच्या स्मशानभूमीकरता रस्त्याचं घेतलं, तर हिंदू स्मशानभूमीचं जी दुरावस्था आहे, तर तिथं व्यवस्थित शेड नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे.
हो हो तो विषय आपण घेतलेलाच आहे. त्याच्यामध्ये काय आहे, वडार समाजाचा एक खूप गुंतागुंतीचा विषय आहे. खूप जास्त पैसे लागणारी एक जागा आहे, ज्याचं भूसंपादन आपल्याला करणं आतापर्यंत शक्य झालं नव्हतं, त्याच्यामुळे ती जरा वाद आहे. आता आपण असं ठरवलंय की त्याचं भूसंपादन व्यवस्थित करून ती वडार समाजाला अधिकृत द्यायची. आता ते अनि अनधिकृत वापरत आहे. आणि दुसरा जो समाज पारधी समाजाचा विषय आहे तिथे त्यांना जायलाच अडचण आहे, त्यामुळे त्या समाजाने एकत्रित मागणी केली. हिंदू समाजाच्या बाबतीतले जे आपले एक दोन खास करून स्मशानभूमीचे जे ठिकाण आहेत ते तर विकसित करणारच आहे आपण. तो रेग्युलर विषय, हे आउट ऑफ the ordinary विषय आहे.
पाचशे खाटाचा मिळाले.
दादा, ह्या वचननाम्यामध्ये रिंग रोडचा उल्लेखच नाही.
काय म्हटलं?
रिंग रोडचा उल्लेखच नाही का वचननाम्यामध्ये?
नाही, त्याच्या पलीकडचे मी तुम्हाला दोन विषय सांगितले, तीन विषय सांगितले. हे वचननामा आहे, एक घडलेली गोष्ट सांगितली सीसीटीव्हीची, आणि हे दोन संकल्प आपले आहेत. कुठले दोन संकल्प आहेत? एक तो रिंग रोडचा, तो मोठा प्रकल्प राहणार आहे. जोपर्यंत डी पी आर येत नाही तोपर्यंत त्याच्याबद्दल मी अधिक नाही बोलणार. फक्त रिंग रोड करायचा आम्ही संकल्प केला आहे. आणि दुसरं हे साडेतीन किलोमीटरचा विषय जो आहे तो देखील मुख्यमंत्री महोदयांबरोबर चर्चा करून त्याच्या बाबतीतला तत्वतः आम्ही निर्णय घेतलाय, तो संकल्प केला आम्ही.
सामान्य रुग्णालयाचं काम कधीपासून सुरू होणार?
सामान्य रुग्णालयाच्या डिझाईनमध्ये काही आपण बदल करतोय. वास्तूप्रमाणे काही चुका आहेत. वास्तुशास्त्रामध्ये नॉर्थ ईस्ट कॉर्नर कट करायचा नसतो, पण त्यांनी कट केला आहे. त्यामुळे एखादा मजला वाढवून ते व्यवस्थित कसं करायचं याच्यावरती काम चालू आहे. त्यांनी सध्या मला वाटतं कंपाऊंड वॉलचं काम हाती घेतलंय. दुसरी बाब ही आहे की त्या कॉम्प्लेक्समधनं डी पी रोड आहे, म्हणजे हॉस्पिटलला लागून सार्वजनिक रस्ता आणि नंतर पलीकडचं कॉम्प्लेक्स, त्यामुळे तो रस्ता मी बाजूला घ्यायला सांगितलाय, एका बाजूला, म्हणजे कॉम्प्लेक्सच्या एका बाजूने सार्वजनिक रोड राहील, त्याच्यानंतर कुंपण राहील किंवा कंपाऊंड वॉल राहील, बाउंड्री वॉल, आणि मग आपलं कॉम्प्लेक्स राहील. तर या दोन गोष्टींवरती आता काम चालू आहे.
नगर नगरपालिकेचे जे ओपन स्पेसेस आहेत ते डेव्हलप करण्यासंदर्भात कुठे उल्लेख आलेला नाही. त्या
सगळे उल्लेख नसणार, जी आउट ऑफ the ordinary आहे. आपण पंचवीस कोटी रुपये हे फक्त बगीचांसाठी येणाऱ्या पाच वर्षांमध्ये आणणार आणि त्याच्यासाठी वापरणार, हा संकल्प आहे आपला, हे वचन आहे आपलं. आणि सात मोठे बगीचे आपण डेव्हलप करणार. तिथे लिहिले आपण सात करणार म्हणून.
दादा, एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये खर्चून एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये खर्चून आपल्या शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आपण बसवलेले आहेत.
काय म्हटलं? एक कोटी
एकोणपन्नास लाख रुपये डी एस सीच्या निधीतून आता बसवले तर
कधी, कुठल्या काळी?
बसवलेले आहेत ना.
कलेक्टर ऑफिसला काही बसवलेले आहे.
बसवलेत का?
त्याच्याबरोबर इंटिग्रेट होईल मग, जर ते अद्ययावत असले, आता काय आहेत मला माहीत नाही, जर असतील तर ते ह्याच्यावर इंटिग्रेट होणार.
बंद आहे जिल्हाधिकारी कार्यालयाचं समोर रोड होता.
दादा, तुम्ही असं म्हणलं की बस स्थानकासह पाच ठिकाणी नवीन जागा संकुल उभारणार. ती नेमकी पाच कोणती?
हो, पाच लोकेशन्सपैकी काही फिक्स्ड आहेत. उदाहरण म्हणजे आपलं नेहरू चौकाच्या तिथलं, असे पाच लोकेशन जुने जिथे कॉम्प्लेक्स ऑलरेडी होते किंवा जागा जिथे उपलब्ध आहे किंवा होऊ शकेल, असे साधारण पाच आम्ही आयडेंटिफाय केलेत. एक दोन ठिकाण म्हणजे आता लगेच सगळं जाहीर करणं योग्य नाही.
कोडगाव एम I D सीमध्ये रोजगार निर्मिती होणार आहे. काय संकल्पना दिल्या?
काय म्हटलं?
कोडगाव एम I D सीमध्ये रोजगार निर्मितीसाठी काय?
संकल्पना केल्या, कोणत्या कंपन्या येणार आहेत किंवा कशा प्रकारे रोजगार निर्मिती होईल?
नाही, त्या बाबतीतलं काम जे आहे ते आपण एम I D सीला दिलं आहे. एम I D सीने काही कन्सल्टंट नेमलेले आहेत. सध्या बारा कोटीच्या रस्त्याचं काम कौडगावला चालू आहे आणि त्यांची प्रक्रिया कंपनी शोधण्याची सध्या चालूच आहे. त्याला थोडा अजून वेळ लागतोय. मुख्यमंत्री महोदय स्वतः त्याची राऊंड टेबल कॉन्फरन्स घेणार आहेत टेक्निकल टेक्स्टाईलवाल्या कंपन्यांची. तर त्यांचा एकदा प्रोसेस कंप्लीट झाला कन्सल्टंट कंपनीचा की मग ती प्रक्रिया, ती मीटिंग जी आहे ती मुंबईमध्ये होणं अपेक्षित आहे. आणि देशात सगळ्यात जास्त सवलती टेक्निकल टेक्स्टाईलच्या उद्योगाला हे आपल्या कौलगावमध्ये देण्याचं ठरलं आहे.
दादा, महात्मा फुले भाजी मंडई आहे शहरात, पण तिथं दुसरीच दुकान आहे आणि वस आत्ता जी भाजी मंडई आहे ती अगदी धोक्याच्या ठिकाणी गेली, उताराला आहे. तर त्या भाजी मंडईचा विषय पण ह्याच्यात दिसत नाही.
नाही, ह्याच्यात जरी घेतला असला तरी जिजामाता उद्यानाचं आपण आता जो विकास करणार आहोत त्याच्यामध्ये तो भाग पण घ्यायचं ठरवलंय, कारण हे डायरेक्टली जिजामाता उद्यानाला लागूनच आहे.
हो.
तिथे एक मारुती मंदिर पण आहे, तिथे त्या एक ट्रस्ट आहे, त्यांनी काहीतरी दुकानं वगैरे घेतलेले आहेत.
हो.
त्याच्या बारकाव्यात आम्ही गेलोय. सगळंच इथे मांडणं शक्य नाही ना. जे ठळक गोष्टी आहेत त्या आपण ह्यात घेतल्यात, नाहीतर हे बसणारच नाही आणि लोकंसुद्धा एका लेवलनंतर बघणार नाही. त्यामुळे जे महत्त्वाचं आहे ते आपण घेतले. काही राहिलं असेल, सगळं शंभर टक्के आपण घेतले मी म्हणतच नाही. तुम्ही किंवा इतर नागरिकांनी काही सुचवलं योग्य असेल तर बिलकुल आपण करू. निधीची अडचण नाही आहे. आता काल आपल्या पालकमंत्री महोदयांनी आवर्जून आपल्या सर्वांना सांगितलं आणि आज आम्ही एकत्र कळंबला होतो, आजही त्यांनी सांगितलं की धाराशिव शहरामध्ये नगराध्यक्षाच्या उमेदवाराला शिवसेनेचा पूर्ण सपोर्ट राहील म्हणून. मैत्रीपूर्ण लढत जरी खाली असली तरी वरती नगराध्यक्षाच्या उमेदवाराला म्हणजे आपल्या नेहाताईंना शिवसेनेचे शिवसेनेचे सर्व जे उमेदवार आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ते मतदान करतील हे स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. पालकमंत्री आणि आम्ही सर्वजण मिळून धाराशिव जिल्ह्यात कुठेही निधी कमी पडू देणार नाही. दर्जेदार लवकर कामं करून घेण्यावरती आमचा भर राहील.
दादा, ते आपल्यासोबत दिसणार आहेत कोण? जरी मोहित केलं असलं तरी, घोषणा जरी केली असली नगराध्यक्ष पदाच्या
काय
दादा, तोच
उमेदवार,
काय काय काय
प्रश्न आहे.
ते पालकमंत्र्यांनी ती घोषणा केली
नाही, मी परत रिपीट करतो, मैत्रीपूर्ण लढत ही नगरसेवकाची आहे, परंतु नगराध्यक्षाच्या बाबतीत या सर्वांनी मदत करायची नेहाताईंना, भारतीय जनता पार्टीला अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि असं त्यांनी सर्वांनी मिळून ठरवलंय.
आहे. या दृष्टिकोनातून सोबत नाही कोणी त्या पक्षाचा असं म्हणायचं मला.
आता तुम्हाला कसं माहिती?
निवडणूक
नाही, स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांशी भारतीय जनता पक्षाचं मनोमिलन झालंय का? म्हणजे पालकमंत्री महोदयांनी जरी आदेश दिला असला त्यांना, तरी स्थानिक पातळीवरचे जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी मनोमिलन झालं आहे का?
हो हो मनोमिलन नेहमीच होतं. ते तुमचे काहीतरी गैरसमज होतात. म्हणजे कोणी कसं आहे, प्रत्येक पक्षाच्या नेत्याच्या कार्यकर्त्याच्या स्वतःच्या महत्वाकांक्षा असतात, त्याच्या अनुषंगाने प्रत्येकजण काहीतरी पॉश्चरिंग करतं. आपण सर्वजण एकत्र असताना सगळेजण एका पद्धतीने बोलतात, जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा वेगळ्या पद्धतीने बोलतात. ऑपरेशन टायगरचं मगाशी बोललेत पालकमंत्री महोदय, ती माहिती आली नसली तर नीट घ्या माहिती त्याची.
दादा,
दादा, पालकमंत्री उमरग्यामध्ये त्यांनी सांगितलं की या दोन भावामुळे जिल्ह्याचा विकास खुंटला आहे, त्यामुळे एक तिसरा सक्षम पर्याय आम्ही देत आहोत, तुम्ही शिवसेनेचे उमेदवार निवडून द्या.
हो,
आणि धाराशिवलाही ते म्हणतात की आमचं महायुती आहे आणि
त्याबद्दल उत्तर कोण देऊ शकतं? ज्यांनी जे विधान केले त्यांना विचारायला हवं. आता आम्ही एकत्र जे बोललोय ते मी सांगतोय तुम्हाला. कळमचं भाषण ऐकलं नसेल तर ऐकून घ्या, त्यांचं माझं आणि नंतर आम्ही एकत्रित घेतलेली प्रेस प्रेस मी प्रेसने विचारलेलं.
दादा, ज्या ठिकाणी शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चार ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नाही, तर त्या ठिकाणी आता पक्षाची काय भूमिका आहे?
हम्म. त्या ठिकाणी पक्षाने उमेदवारी दिलेली नाहीये, ही भूमिका आहे. पक्षाने भूमिका घेतली ना, चार ठिकाणी उमेदवार नाही दिले.
परंतु आता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मतदान कोणाला करायचं?
नाही नाही, ती पक्षाची भूमिका आहे. तिथे आपण उमेदवार दिला नाही ही पक्षाची भूमिका आहे.
परंतु मतदारांना आवाहन तर करायला पाहिजे ना दादा. नगराध्यक्ष तर दिले, परंतु नगरसेवक.
स्वाभाविकच आहे ना. नाही नाही नाही, मतदान आपण घरोघरी जाऊन मतदारांना आवाहन केलेलं आहे पूर्ण शहरामध्ये की भारतीय जनता पार्टीचं आपल्या शहराच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करू शकते. आम्ही उजनीच्या पाण्यासकट अनेक गोष्टी करून दाखवल्या. त्यामुळे आम्ही आता जे काही शब्द देतोय, केंद्रात राज्यात आमचं सरकार आहे, आम्ही बिलकुल ते करणार. आणि भाषणं माझी तुम्ही ऐकली असली तर त्याच्यामध्ये आपण आव्हान हेच करतोय की सर्वांना आपण बरोबर घेऊन चालणार आहे. एखादी माझी सभा लावायची म्हणताय का? लावूया आपण. त्या दोन प्रभागात कुठेतरी सेंटर पॉईंट काढू आणि सभा लावायला सांगतो मी. चांगली सूचना आहे आपली.
जे मतदान यंत्र आहे, मतदान यंत्रावरचं जे काही सिरियल आहे ते खालीवरी झालं होतं, त्याच्यामुळे मतदारामध्ये गोंधळ आहे.
अजून हां,
नेमकं काय करायचं त्या चिन्हाचं?
गोंधळ कधी होईल? ईव्हीएम आलाय का तुमच्या समोर?
नाही, पण तशी सूचना आल्या होत्या, तसं म्हणजे चर्चा झाली त्याच्यावरती. भारतीय जनता पार्टीनं पण तीन नंबरला आपलं उमेदवाराचं छापलेलं काही बघायला मिळालं, काही लोकांचं एक नंबरला आलं परत. मग ह्याच्यामध्ये नेमकं गोंधळ कसा कुणी केला?
बर, याच्याबद्दल उत्तर कोण देऊ शकेल?
नाही नाही, असं नाही दादा, कसं आहे माहिती आहे का, एक पक्षाची भूमिका म्हणून
नाही,
म्हणजे सब काही भूमिका नाहीये.
आपण काय करणार?
प्रशासन प्रशासनाने योग्य ते नियमाप्रमाणे करणं अपेक्षित आहे आणि प्रशासनाला आपण विचारावं की काय झालं, का झालं, ते ते सांगू शकतील. मला कसं माहिती?
सध्या प्रशासन उपलब्ध नाही आहे, आम्ही तिथं पण जाऊन आलो.
दादा, भारतीय जनता
काय म्हटला?
प्रशासन सध्या उपलब्ध नाही आहे,
ताई
प्रशासन उपलब्ध नाही म्हणजे
उपलब्ध नाही आहे सध्या. सध्या जाऊन आलो आम्ही त्यांच्याकडे सुद्धा.
म्हणजे काय?
उत्तर देण्यास कुणी तयार नाही त्याच्याबाबत. कुणाला विचारायचं? तुम्ही विचारा नाही तर.
जिल्हाधिकारी आपले प्रशासकीय प्रमुख आहेत जिल्ह्याचे, त्यांना एखादा एस एम एस करा. मी पण त्यांना विनंती करतो की एस एम एसला रिप्लाय द्या म्हणून.
बरं, असं दुसरं राहिलं, मुस्लिम कब्रस्तानसाठी
तर त्यांनी थेट आरोप केला की सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडून, सत्ताधारी आमदारांच्या दबावाला बळी पडून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चिन्हामध्ये फेरबदल केला.
दत्ता दत्ता एक विषय असा आहे.
ते न्यायालयात जाणार आहे.
कोणी असं कोणी आरोप केला?
ते न्यायालयात जाणार आहेत आता.
कोणी आरोप केला? ठीक आहे ना, ते काय आरोप करायला काय लागत असतं आजकाल?
ते न्यायालयात जाणार आहेत.
पुरावा लागतो का आरोप करायला? कोणी काही बोलतं त्याला काय?
दत्ता या निवडणुकीत सगळ्या पक्षाचे उमेदवार आहेत, पण भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला लोकांनी वेगळ्या इतरांपेक्षा वेगळं कसं आहे आणि मतदान का करावं?
भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या उमेदवाराला लोकांनी मतदान का करावं, तर त्याची जी प्रमुख कारणं आहेत ती प्रमुख कारणं म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे जे आश्वासक चेहरे आहेत, जे नेतृत्व आहे, जे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि जिल्ह्याचे नेते माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब असतील, तर या नेतृत्वाकडे असणारा विकासाचा दृष्टिकोन, केंद्र आणि राज्य सरकारकडनं भरघोस असा सकारात्मक विकास कामासाठी मिळणारा निधी आणि स्थानिक नेतृत्व म्हणजे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी ज्या पाच मुद्द्यांवर फोकस करून या धाराशिव शहराचा कायापालट करायचं ठरवलंय आणि त्याला पूरक आणि पोषक असणारे भारतीय जनता पार्टीचे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदाच्या ज्या आमच्या नेहाताई आहेत, तर या सगळ्या उमेदवारांकडे असणारी कार्यकौशल्यची क्षमता आहे याच्याकडे बघून लोक लोकांना आणि नागरिकांना आम्ही अपील करतोय की तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करा. आणि खूप सकारात्मक वातावरण आहे आणि उत्स्फूर्तपणे लोक भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक पदाच्या, आता कालही राणादादांच्या काल दोन सभा झाल्या आणि हे सगळं संपूर्ण तुम्ही सगळे जर पाहताय तर जिल्हाभरामध्ये आणि शहरात तर अगदी उत्स्फूर्तपणे लोक उत्सुक आहेत लोक भारतीय जनता पार्टीसोबत येण्यास.
दादा, वचननाम्यामध्ये कचरा डिपोचा पण विषय लिहिलाय, कचरा डिपो हटवणार, काय नियोजन असेल?
आत्ता जो काही कचरा तिथे साठलेला आहे त्याच्या बाबतीतलं बायोमायनिंग किंवा इतर प्रकारे विल्हेवाट लावली जाईल आणि पुढच्या काळामध्ये धाराशिव आणि तुळजापूर दोन्ही शहरातला कचरा रोजच्या रोज उचला उचलला जाईल आणि तो एकत्रित करून त्याच्यावरती प्रक्रिया रोजच्या रोज केली जाईल, जेणेकरून संकलन झाल्यानंतर कुठेतरी ते रचलं गेलं असं नाही होणार. म्हणजे आपला कचरा डेपो
त्याच्यामध्ये हटवणार असा आलेला आहे, हटवणार तर ते कुठं नियोजन आहे का सर?
हटवणार हटवणार.
हटवणार म्हणजे काढून टाकणार, ते मे बी शब्दामध्ये काहीतरी चुकलं असेल, ते हद्दपार पाहिजे.
<laughs>
कचरा डेपो हद्दपार करणार, हटवणार दिले का?
हां हां, हटवणार.
हां, मग ते सगळ्यांच्या ना.